मित्रांनो, जय महाराष्ट्र. करा कष्ट, बोला स्पष्ट. आणि आज माझा कान झाला होता पूर्णपणे भ्रष्ट, कारण एका कानाने मला काय ऐकू येत नव्हतं, काहीच ऐकत नव्हतं. कानामध्ये नुसत्या 2-3 दिवसापासून सलग शिट्ट्या आवाज होते आणि सुई असा आवाज येत होता. आणि आज तर कान फारच दुखत होता, कान ठणकत पण होता. म्हणून मी आज लवकरात लवकर निर्णय घेतला आणि दवाखान्यात गेलो. तर हिंगोलीमध्ये आम्ही दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर साहेब म्हणले होते की endoscopy करावं लागेल म्हणजे, कारण की ऐकू कमी येत होतं आणि एकदम शिनक येत होती राहून राहून, घंट्या घंट्याला शिनक येत होती. डॉक्टर म्हणे एकदा endoscopy करून चेक करावं लागेल म्हणजे काय झालं काय नाही, त्याच्यानंतरच आपल्याला कळेल. डॉक्टर साहेबांनी endoscopy केल्यानंतर कळाले की एका कानात पाणी जमा झाले आणि ते पाणी मेडिकल कोर्स घेऊन काढावं लागेल असं ते म्हणले होते. आणि त्यांनी दुसरा कान पण चेक केला आणि ते 12वीमध्ये नाही का ते एक इन्स्ट्रुमेंट वाजवायचं आणि व्हायब्रेशन चेक करायचं, ते कानापुढं लावलं आणि चेक करत होते, आवाज येते का चेक करा. तर मी म्हणलं आवाज तर काही येत नाही. ते म्हणले एका कानानं कमी ऐकू येते. तर असं झालं मित्रांनो.